प्रत्येक मराठी घरात पुरणपोळीच्या स्वयंपाकात केली जाते ती कटाची आमटी. त्याशिवाय पुरणपोळीचे ताट पूर्णच होणार नाही. नमस्कार, मी कविता, कविता's टेस्टी फूडमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण मस्त चमचमीत टेस्टी कटाची आमटी कशी करायची ते पाहणार आहोत. याला कोणी कोणी येळवणीची आमटी पण म्हणतात. ही आमटी चवीला खूपच छान लागते. नॉनव्हेजच्या भाजीला टक्कर देणारी ही आमटी आहे. ही कटाची आमटी भात, निंबू याबरोबर गव्हाची कोरडई एक नंबर लागते. तुम्ही एकदा तरी नक्की खाऊन पहा. चला तर ही टेस्टी आमटी कशी करायची ते पाहूया. आधीच्या व्हिडिओमध्ये जी आपण puranachi poli केली होती ना, त्यातलं जे पुरण शिजवलं होतं ना, त्यातला हा कट निघालेला आहे. त्यातली मी ही डाळ आहे ना थोडीशी काढून घेतलेली आहे. ही डाळ आहे ना आमटीमध्ये मी अशीच घालणार आहे. ही डाळ दाताखाली आली ना तर खूप छान लागते. आमटीसाठी लागणारं साहित्य, इथं मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, लसूण, आलं, कोथिंबीर, कांदा, लाल तिखट, मीठ, घरगुती काळं तिखट घेतलेलं आहे. फोडणीसाठी जिरे, लसूण, तमालपत्र, कढीपत्ता आणि हिंग घेतलेला आहे. तुम्ही अजून या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब बटनला क्लिक करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आता आपण वाटणाची तयारी करूया. हा कांदा आहे ना थोडंसं तेल टाकून ना चांगला भाजून घेऊया. कांदा भाजताना थोडंसं तेल टाकायचं. चांगला हा कांदा आहे ना गुलाबी होईपर्यंत चांगला परतून घेऊया. कांदा चांगला भाजून झालेला आहे. हा कांदा एका डिशमध्ये काढून घेते आणि याच पद्धतीने खोबरं पण भाजून घेते. खोबरं पण भाजताना ना थोडंसं त्यामध्ये तेल घाला. हे खोबरं आहे ना चांगलं लाल होईपर्यंत भाजून घेऊया. खोबरं पण छान भाजून झालेलं आहे. कांदा खोबरं गार झाल्यावर मिक्सरमध्ये मसाला वाटूया. सर्वात आधी मिक्सरमध्ये मी खोबरं वाटून घेणार आहे. नंतर त्याच्यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा घालणार आहे. खोबऱ्याबरोबर तुम्ही आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा घातला असताना तर खोबरं व्यवस्थित बारीक वाटल्या जात नाही. खोबऱ्याचे जाड तुकडे तसेच राहतात. आता यामध्ये बाकीचे सर्व साहित्य घालून थोडंसं पाणी टाकून सर्व हे मिश्रण आहे ना छान बारीक वाटून घेणार आहे.
हे पहा, आपला मसाला छान बारीक वाटून झालेला आहे. आता आपण कटाची आमटी करूया. त्यासाठी पातेल्यामध्ये थोडं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये मी आता थोडं जिरे घालते. फोडणीसाठी थोडा लसूण, एक दोन तमालपत्र आणि थोडा कढीपत्ता आणि हिंग. हे साहित्य थोडं परतून घेते. जो मसाला आपण वाटलेला आहे ना त्यातला एक तीन चमचे मसाला घातलेला आहे मी इथं. तुम्हाला किती लोकांची आमटी करायची आहे ना त्यानुसार तुम्ही मसाला घालू शकतात. हे वाटण आहे ना मी थोडंसं जास्तीचंच वाटून घेतलेलं आहे. या वाटणाच्या ना कोणत्याही भाज्या आपण करू शकतो. रश्श्याच्या भाज्यांना खूप चविष्ट लागतात या वाटणाने. यासाठीच मी मसाला थोडा जास्तीचाच वाटून ठेवते. हा मसाला आहे ना तेलामध्ये चांगला परतून घेऊया. मसाला तेलामध्ये ना छान खमंग भाजून घ्या. मसाला छान भाजून झालेला आहे. यामध्ये मी आता आपलं घरगुती काळं तिखट आणि एक चमचा लाल तिखट घालते. हे लाल तिखट बेडगी मिरचीचं आहे, जास्त तिखट नाही आहे. हे पण एक मिनिट ना ह्या मसाल्याबरोबर चांगलं व्यवस्थित परतून घेऊया. हा मसाला आहे ना तेल सुटेपर्यंत छान परतून घेऊया. मसाला छान मस्त भाजलेला आहे. तेल बघा किती छान सुटलेलं आहे. यामध्ये आपण कटाचं पाणी घालूया. या आमटीला छान उकळी आलेली आहे. यामध्ये आता चवीपुरतं मीठ घालते आणि ही काढून ठेवलेली डाळ आहे ना ती पण यामध्ये घालते. ही थोडी अख्खी डाळ आहे ना दाताखाली आली ना तर मस्त लागते आमटी भात खाताना. आता ह्या आमटीला दोन ते तीन मिनटं छान उकळून घेऊया. कटाच्या आमटीला तर्री तर किती छान आलेली आहे. कलर तर आमटीला बघा किती मस्त आलेला आहे. ही कटाची आमटी, भात, गव्हाची कुरडई, नाचणीचा पापड आणि निंबू एक नंबर लागतं चवीला. आमटी मस्त तयार झालेली आहे. आता आपण सर्व करूया.
पुरणपोळीचा व्हिडिओ याआधीच मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. हे पहा, आपले तयार झालेले आहे होळीनिमित्त महाराष्ट्रीयन पुरणपोळीचे ताट. या होळीला या पद्धतीने कटाची आमटी, puranachi poli तुम्ही नक्की करून पहा, खूप आवडेल तुमच्या घरी सर्वांना. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांबरोबर शेअर करा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीला कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक्स आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. त्याचबरोबर तुम्ही मला Facebook, Instagram आणि Pinterestवर देखील फॉलो करू शकतात. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही ही रेसिपी कोणत्या गावातून पाहताय तेही सांगा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.